एक यथोचित सत्कार डेकोरेटर्स ज्यांच्या माध्यमातून आमचा आवाज रसिकापर्यंत पोहोचवला गेला
प्रीतम घ्या, प्रीतम आणि दीपेश, त्यांना पाच पाचशे पाच पाचशे रुपये.
असे जबरदस्त डेकोरेटर्स
प्रीतम आणि दीपेश. दीपेश कुठले?
Deepesh
Kharikwada.
S P sound service यांचा सन्मान केला जाईल. तसेच जनरेटरवाले दीपेश
पाचशे पाच हजार रुपये आम्हाला राहतील.
हाडकर आपला सुद्धा सन्मान केला जाईल. चला मी विनंती करतो सन्माननीय प्रसन्न सुर्वे साहेब आपण यांचा सन्मान करायचा आहे.
ए तिथं सांगते सर्व महिला आले तर, नाही तर पाच हजार इकडे पुरुषांना राहतील.
चला चला महिला भगिनींनो यावं लागेल मैदानात. आपले रोख रक्कम दहा हजार रुपयाचं पारितोषिक सर्व महिला भगिनींनो या. आपण या स्पर्धेला उपस्थित राहणं हीच मोठी गोष्ट आहे अंतिम सामन्यासाठी. खरोखर तुमचं खरेच मी कौतुक करेन. आपल्या गावासाठी आपण सुद्धा चांगलं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या सन्मानार्थ रोख रक्कम दहा हजार रुपयाचं पारितोषिक महिला भगिनींसाठी देत आहोत. धन्यवाद.
त्यानंतर घेतो जरा चालू मध्ये घेऊ आता. यांना जाऊ दे रे घरी, यांना का यांचं काम आहे.
चला महिला भगिनींना विनंती आहे.
लेडीज दहा हजार रुपये वाट्याला पाच पाचशे रुपये हजार रुपये येतात. आहे बोलते लेडीज दहा हजार रुपये तुझ्या वाट्याला पाचशे रुपये येतात बोललो.
ए ते अकराशे ना माझे पॉईंटचे. तो हा सांग खंडे सांगत आला अकराशे म्हणून, जास्त होतील ना मग. तो अकराशे कुठं सांगते तो किती? हा तेच बोलतोय.
रुपेश सर, हो रुपेश सर,
किती झाले बघा जरा. नाही रे पॉईंटचे.
लागलाच कोण.
दीपेश हाडकर आपण व्यासपीठावरती यायचं आहे. दीपेश हाडकर आजच्या स्पर्धेला ज्यांनी जनरेटरची व्यवस्था केली असे दीपेश हाडकर यांचा आपण सन्मान करतोय. रोहित आपण तो सन्मान घ्यायचा आहे. दीपेश हाडकर आपण व्यासपीठावरती येऊन हा सन्मान स्वीकार करायचा आहे. रोहित आपण हा सन्मान आपल्या शुभ हस्ते घ्या.
प्रत्येक कोण प्रत्येक
दीपेश आपण या. दीपेश यांचा आपण सन्मान करतोय. दीपेश, दीपेशचा करायचा आहे. रोहित, जनरेटरची व्यवस्था ज्यांनी आजच्या स्पर्धेमध्ये पुरवली असे दीपेश हाडकर यांचा सन्मान आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने होईल. आपलं खूप खूप धन्यवाद. पूर्ण स्पर्धेमध्ये आपला जनरेटर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वापर झाला त्याचा, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. स्पीकरवाल्याचा केला का आपण? स्पीकरवाल्याचा हर्षल, स्पीकरवाल्याचा करतो केला ना?
हॅलो, रोख रक्कम दहा हजार रुपयाचं पारितोषिक महिला भगिनींसाठी जातोय.
नाशिक ढोल नाशिक ढोल
मी विनंती करतोय सन्माननीय जना पाटील सरांना आपल्या शुभ हस्ते आपण द्यायचा आहे. महिला भगिनींना विनंती करतोय आपण पुढे येऊन हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे. खरोखर ही स्पर्धा पाहण्यासाठी अतिशय महत्वाची कामगिरी आपण पाडलीत. ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आपण झालात. सन्मान होतोय, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या महिला भगिनींसाठी. खरोखर लाजवाब ही स्पर्धा आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी महिला भगिनी सुद्धा या स्पर्धेला रसिक म्हणून जी साथ दिली त्याबद्दल पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आणि मनस्वी आभार व्यक्त करतोय. धन्यवाद. रोख रक्कम दहा हजार. धन्यवाद. तर आपण या स्पर्धेच्या बक्षीस वितरणाला सुरुवात करत आहोत.
त्यांनी दिलेला आहे सर. पहिला प्रीतम आणि दीपेश सर, अमित अमित प्रीतमला आणि दीपेशला बोलवलं. पैसे कोण देणार आहे सर? प्रितेशला आणि याला पैसे द्यायचे ना? प्रितेशला आणि दीपेशला पैसे द्यायचे ना?
ते पाचशे पाचशे द्यायचे.
मग बोलव ना त्याला.
कसले पॉईंटचे? पण जास्त होत असले तर परत पहिले त्यांना त्या.
प्रथमतः प्रीतम आणि दीपेश खारीकवाडा आपण यापुढे व्यासपीठावरती यायचा आहे. दीपेश आणि प्रीतम आपल्याला पारितोषिक आहे. आपला खेळ अत्यंत खूप चांगला झाला होता आणि त्यासाठी प्रसन्न साहेब सुर्वे यांच्याकडून पाच पाचशे रुपये आपल्याला देण्यात येणार आहेत. आपण त्याचा स्वीकार करायचा आहे.
लाजवाब वादळी केली याच्या माध्यमातून तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळाली. रसिक मनावर राज्य ज्यांनी केले फोटो घ्या आता. या स्पर्धेशी क्षणचित्र नक्कीच आठवणींना उजाला देण्यासाठी होतील. ही स्पर्धा खेलीमेलीच्या वातावरणात याच गावात पूर्ण झाली. कोणत्याच प्रकारचा गालबोट न लागता सर्व संघांनी सामंजस्यपणा दाखवला आणि स्पर्धा यशस्वी केली.
त्यानंतर रेडसाठी आपण संघानं जे पारितोषिक दिलं होतं ते सुद्धा पाच पाचशे रुपये देऊ देऊन देऊ करायचे.
पाचशे पाचशे.
अर्थात संघ खारीकवाडा, खारीकवाडा आपण या अमित पाटील यांच्या शुभ हस्ते खारीकवाडा पाचशे रुपये रेडसाठी आपण रेड पॉईंटसाठी दिले होते, पाच पाचशे द्या. पाचशे रुपये खारीकवाडा आणि पाचशे रुपये धेरंड आपण या.
धेरण धेरण संघ आपण सुद्धा या.
धेरणचा कॅप्टन या.
खरोखर आज रसिक मनावर आणि खेळाडूंच्या मनावर सुद्धा आयोजकांनी छाप सोडलेली आहे. खरोखर लाजवाब स्पर्धा आपण पार पाडली. जिल्ह्यातील नामवंत संघ या स्पर्धेत सहभागी झाले. तर या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक विजेता ठरतोय अर्थातच घणाघाती हल्ला ज्यांनी चढवला असा पांडवादेवी रायवाडी या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक विजेता. मी विनंती करतोय महिला भगिनींना आपल्या शुभ हस्ते याचं वितरण आपण करणार आहात.
काय हे केलं तरी चालेल, काढते.
धन्यवाद. महिला भगिनींना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण याचं वितरण करणार आहात. रोख रक्कम दहा हजार आणि आकर्षक चषक. महिला भगिनींना या आपण सर्वांनी विनंती करतोय. चला या. हा आलेले आहेत, संघ आलेले आहेत. रोख रक्कम दहा हजार, कॅश प्राईज आणि
अर्थात चषक आहे ते राजनभाई नार्वेकर यांच्याकडून चषक आणि मंडळाच्या वतीने दहा हजार रुपये रोख रक्कम आणि तो संघ आहे पांडवादेवी रायवाडी. पांडवादेवी रायवाडी संघाचा पांडवादेवी माते की अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
विजय असो जय. लाजवाब केली. तर तृतीय क्रमांकाचा पारितोषिक विजेता ठरतोय रोख रक्कम आणि हा भव्य दिव्य चषक जातोय अर्थातच पेण तालुक्याचा नवयुवकांचा संच असलेला रोख रक्कम दहा हजार आणि आकर्षक चषक श्रीराम गडप संघाला. जोरदार टाळ्या होऊन जातो श्रीराम गडप संघासाठी. खरोखर जबरदस्त खेळी, चांगला टीमवर्क, संयम, शांतता आणि कार्यक्रम हा मंत्र ज्यांनी जोपासला आणि खरोखर या स्पर्धेचा तृतीय क्रमांकाचा पारितोषिक विजेता.
हे चषक अर्थात राजनभाई नार्वेकर यांच्याकडून चषक आहे आणि मंडळाकडून दहा हजार रुपये.
ग्रामस्थांना सुद्धा विनंती, आपण सुद्धा या. कातळपाडा
श्रीराम गडप संघाचा विजय असो.
विजय असो.
जय श्रीराम.
धन्यवाद. पुढील
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
समोर जे आमच्या ग्रामस्थ आहेत त्यांना सुद्धा विनंती, आपण याचं वितरण करणार आहात. या कातळपाडा गावाचे सर्व या या हातभार लावा. खरोखर तुम्ही ही स्पर्धा यशस्वी केलेली आहात. खरोखर प्रत्येक जण पुढे या आणि आपल्या शुभास्ते याचा सन्मान केला जाईल. खरोखर या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक विजेता रोख रक्कम अर्थातच पंधरा हजार आणि आकर्षक चषक विजेता ठरतोय जय हनुमान धेरंड. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
या स्पर्धेमध्ये रनर अप हे पारितोषिक जय हनुमान धेरंड या संघाने प्राप्त केलेले आहे. रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि सन्माननीय राजनभाई नार्वेकर यांच्याकडून हा चषक या ठिकाणी दिला जातोय. जय हनुमान धेरंड या संघाला रनर अप संघ जय हनुमान धेरंड संघाचा
विजय असो,
बजरंग बली की
जय.
नाही नाही बोलायला लागणार, नाही नाही बोलायला लागणार, नाही थांबा थांबा, नाही नाही
अभिनंदन. या ठिकाणी जय हनुमान धेरंड संघ या स्पर्धेमध्ये रनर अप संघ राहतोय. सेकंड नंबरचं पारितोषिक त्यांना प्राप्त होतोय. खूप खूप अभिनंदन.
आता मात्र वैयक्तिक बक्षीस, ज्या बक्षिसावर प्रत्येकाची नजर, प्रत्येकाचं लक्ष लागलंय, तीची वैयक्तिक बक्षीस आपण पाहतोय. वैयक्तिक बक्षीस जे स्पॉन्सर आहेत, हॅलो, तर या स्पर्धेचा उत्कृष्ट चढाई हा किताब अर्थातच वॉशिंग मशीन. मी विनंती करतोय, उत्कृष्ट चढाई घ्या अगोदर, घरातल्यांना सुद्धा आनंद होईल.
या स्पर्धेचा उत्कृष्ट चढाई अर्थात वॉशिंग मशीन पुरस्कार ज्यांच्या माध्यमातून प्राप्त झाले प्रसन्न सुर्वे साहेबांच्या शिव सन्माननीय प्रसन्न यशवंत सुर्वे फायनल सम्राट यांच्या शुभ हस्ते याचं वितरण होईल, त्यांच्याकडून पुरस्कृत आहे. आणि या स्पर्धेचा उत्कृष्ट चढाई हा किताब जातोय पांडवादेवी रायवाडी संघाचा समाधान मोरे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ समाधान मोरेसाठी. कमालीचा संघर्ष, घणाघाती हल्ला ज्यांनी चढवला, वादळी केली ज्याच्याकडे पाहायला मिळाली, असा समाधान मोरे या स्पर्धेचा उत्कृष्ट चढाई ठरतोय.
अभिनंदन समाधान मोरे या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट चढाईपटू राहतोय. अर्थात वॉशिंग मशीन हे पारितोषिक त्याला प्राप्त होतोय.
धन्यवाद. मी विनंती करतोय समाधान मोरे याला की आपण या स्पर्धेविषयी दोन शब्द निश्चितच बोलाल, कारण का लाजवाब स्पर्धा आपण पार पडली, मोठे मोठे संघ या स्पर्धेत सहभागी झाले. हा, आपण या स्पर्धेबद्दल काय बोलाल, आयोजनाबद्दल आयोजनाबद्दल काय सांगाल, कशी स्पर्धा वाटली, काय आयोजन वाटत आहे तुम्हाला?
मस्त होती, मस्त झाली ती.
समाधान, वॉशिंग मशीन तुझ्या घरी असेलच आहे ना? आहे. आता ही दुसरी वॉशिंग मशीन तू कोणासाठी देशील?
आमचं अजून एक घर आहे ना कर्जतला, तिकडे जाईल.
ओके, बरं वाटलं, नाहीतर बोलला असता तिकडे. धन्यवाद धन्यवाद, शुभेच्छा समाधान मोरे. तर या स्पर्धेचा उत्कृष्ट पकड ज्याने खरोखर भल्या भल्या खेळाडूंना थांबवलं, अर्थातच मी विनंती करतोय सन्माननीय प्रशांत चिमुलकर साहेबांना आपल्या शुभ हस्ते याचं वितरण आपण करणार आहात. खरोखर ज्यांनी भविष्यवाणी आज केल्या आणि त्या भविष्यवाणी सुद्धा यशस्वी झाल्या, असे सन्माननीय प्रशांत चिमुलकर साहेबांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते याचं आपण वितरण करणार. आणि या स्पर्धेचा उत्कृष्ट पक्कड ठरतोय
एक रेडर राहिलेला आहे.
वॉशिंग मशीन जाते ज्याच्या नावावर, ज्याने घणाघाती केली केली असा श्रीराम गडप संघाचा प्रतीक कोटेकर. जोरदार टाळ्या होऊन जाते प्रतीक कोटेकर साठी. वजन असेल चाळीसच्या घरात, पण भल्या भल्या खेळाडूंना ज्यांनी थांबवलं असा या स्पर्धेचा प्रतीक कोटेकर हा उत्कृष्ट पक्कड ठरतोय. वादली खुंकार संयमी केली ज्याच्या माध्यमातून आपणास पाहायला मिळाली.
समोर उभं राहायचं. उत्कृष्ट पकड या किताबावर ज्यांनी शिक्कामोर्तब केलंय, धन्यवाद. स्वागत आहे. मी विनंती करते प्रतीक कोटेकर याला की आपण दोन शब्द नक्कीच बोला. या स्पर्धेविषयी आपण काय सांगाल, कशी वाटली आजची स्पर्धा?
चांगली वाटली.
अरे चांगली सर्वांना वाटते, पण कसं आयोजन कसं होतं?
एक नंबर.
छान. आणि आजचं हे गिफ्ट कुठे घरी जाणार की घरी? धन्यवाद धन्यवाद. घरी सांगताय आणि कधी कुठे घेऊन जा सांगू शकत नाही. धन्यवाद. व्यवस्थित घेऊन जा, घरच्यांना सुद्धा आनंद होईल. लाजवाब. आणि आता मात्र या स्पर्धेचा पब्लिक हिरो अर्थात डबल डोर फ्रीज महेशजी नार्वेकर साहेबांच्या माध्यमातून पुरस्कृत आहे. आणि या स्पर्धेचा पब्लिक हिरो ठरतोय ज्यांनी रसिक मनावर राज्य केलं असा या स्पर्धेचा पब्लिक हिरो जय हनुमान धेरंड संघाचा रोहन पाटील. रोहन पाटील साठी टाळ्या टाळ्या आणि टाळ्या होऊन जाऊ द्या. विनंती करतो महेशजी नार्वेकर साहेबांना आपल्या शुभ हस्ते याचं वितरण आपण करणार आहात. महेशजी नार्वेकर सर, लाजवाब खेळी आपण केलेली आहात. डबल डोर फ्रीज रोहन, खरोखर आई वडील खुश होतील, कारण का आपल्या या सुपुत्रानं वादली केली केलेली आहे. दोन शब्द आता बोलायच लागतील. आजची स्पर्धा कशी, आजचं आयोजन कसं वाटलं? दर्जेदार असं हे आयोजन, दोन मैदान, त्याच्या बाजूला गॅलरी, काय सांगाल या आयोजनाबद्दल?
आयोजन तर खूप भारी होतं. अशाच मॅचीना आम्हाला चान्स मिळाला पाहिजे, असेच आम्ही बक्षिसा मारत जाऊ.
लाजवाब, धन्यवाद धन्यवाद. अरे घेऊन जाणार की नाही? या
या फ्रीज घेऊन जा सर्वांनी.
घरपोच सेवा नाही हो. रावडी खेळाडू हे किताब आपण देतोय, व्यवस्थित घेऊन जा, नाजूक असतोय. हो हो हो,
हे थांब जरा, थांब मिनिटे जरा, एक थांब, आज एक आहे.
रावडी प्लेअर म्हणून थांबा थांबा. रावडी प्लेअर अर्थातच सन्माननीय प्रसन्न सुर्वे साहेब फायनल सम्राट यांच्या माध्यमातून रोख रक्कम दोन हजार. आणि रावडी प्लेअर ठरतोय अर्थातच ओमकार मेस्त्री. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या ओमकारसाठी. रावडी प्लेअर बघा, या खेळाडूकडे पाहिलं का वाटतोय की वजन असेल पस्तीस ते अडतीस, परंतु भल्या भल्यांना पूर्ण उरणारा ओमकार मेस्त्री रावडी प्लेअर. मी विनंती करतो प्रसन्न सुर्वे साहेबांना की आपण याचं वितरण करणार आहात. फायनल सम्राट, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद. आणि आता आली रे आली, आता तुझी बारी आली. ज्या पारितोषिकावर तमाम रायगडकरांचं लक्ष लागलं होतं, असा या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू पुरस्कृत आहे श्री प्रथमेश अर्थात पिंट्या नथुराम नार्वेकर सर. एक सर्वोत्कृष्ट खेळाडू खरोखर, ज्याने जिल्हा अजिंक्य स्पर्धेत श्रीराम कमलपाडा सारख्या, संदेश बेकर सारख्या बलाढ्य खेळाडूला मात करून रायगडच्या टॉप सिक्स्टीन मध्ये हा संघ दाखल केला होता. अर्थातच पिंट्या नार्वेकर सर यांच्याकडे हा पुरस्कृत आहे. म्हणजे सर्वोत्कृष्ट खेळाडूकडून सर्वोत्कृष्ट खेळाडूला ही भेट दिली जाते. ही बाईक त्याच्या नावावर. असा या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय. बकासुरासारखा वेग ज्याच्या पायात, ज्यांनी घणाघाती हल्ले केले आणि आपल्या संघाला गुलाल मिळवून दिला, असा या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू वादल कारिकोडा संघाचा पियुष शहापूरकर. जोरदार टाळ्या टाळ्या टाळ्या. भल्या भल्यांच्या अंदाजात चुकलेले आहेत. कुणाला वाटलंही नसेल की एवढा लहान खेळाडू, कमी वयाचा आणि कमी वजनाचा अंतिम विजेते पदावर आणि या सर्वोत्कृष्ट खेळाडूवर बसेल आणि बसलाय. टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. पियुष शहापूरकर सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलाय. ज्याप्रमाणे पाऊस सर्वांचे अंदाज भरकटवून टाकतोय, त्याचप्रमाणे हा रायगडचा खेळाडू वादळी केली करून ज्यांच्या नावातच वादळ आहे, असा कारिकवाडा संघ या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय.
पियुष इकडे यायचं आहे. पियुष पियुष इकडे यायचं आहे. तुझ्याकडे बाईक आहे का?
नाही.
बघा, पियुषकडे बाईक नाही आहे आणि आज पिंट्या नार्वेकरचा आभार मानावा लागेल.
हा आनंद.
बघा, एवढा छोटासा खेळाडू परंतु त्याच्याकडे बाईक नाही, तर ही बाईक त्याला प्राप्त झाली आहे. अर्थात तू काय बोलशील या स्पर्धेच्या बाबतीत आणि तुला बाईक मिळाल्यावर काय बोलशील?
स्पर्धा तर खूप छान होत- वाटली मला, खेळायला पण खूप स- छान वाटलं की माझी टीम अशी मला त्यांनी साथ दिली असं मुलं त्यांचा पण त्या टीमीने मला साथ दिल्याबद्दल मला मी पण त्यांचे खूप आभार मानतो आणि या मंडळाचे पण आभार मानतो.
धन्यवाद. आणि आणखी एक सर प्रश्न,
आपला वा वादल खारीकवाडा हा नक्की कुठे गाव आहे आम्हाला माहित नाही.
नांदगाव, नांदगावमध्येच, प्रॉपर नांदगाव.
प्रॉपर नांदगाव मध्ये खारीकवाडा आहे.
आणि एक प्रश्न आणखी की ज्यावेळी सर्वीकडे माहीत झालं की सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून बाईक आहे, आपण या स्पर्धेत सहभागी होणार होतो, आपल्याला माहिती होता, आपल्याला स्वप्न वगैरे पडलं होतं का की आम्हाला बाईक वगैरे भेटेल असं काय वाटलं होतं का?
नाही.
अजिबात वाटलं नाही. तर खरोखर हा आनंद पैशाने विकत मिळणार नाही. खरोखर हीच माती, याच मातीशी जर प्रामाणिक राहिलात तर खरोखर ही स्पर्धा तुम्हाला भरपूर मोठ्या उंचीवर घेऊन जाईल. आज अधिराज्य गाजवलंय अर्थातच पियुष शहापूरकर. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या खेळाडूसाठी मित्र.
पियुष पियुष आणखी एक प्रश्न आहे तुला, ही बाईक तू कोणाला डेडिकेट करशील? आई, बाबा, बहीण?
मला साथ दिलेल तर ओमकार मेस्त्री यालाच मी पहिले हे करू शकतो.
हो हो मित्र, दुःख आडवा याला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
ओमकार मेस्त्री.
धन्यवाद सर्व संघाला.
सर्व संघ या. ओमकार मिस्त्री आपण या इथे. ओमकार मिस्त्री या. अर्थात त्याच्यासाठी तो डेलिकेट करतोय. अर्थात प्रथमतः मी त्यालाच बाईकवर बसवीन. ओमकार मिस्त्री, हे मित्र प्रेम आहे, हा सवंगडी आहे तुझा.
लाजवाब, खरोखर टीम वर्क छान झालं आणि जबरदस्त खेळी या दोघांच्या माध्यमातून झाली. आणि या स्पर्धेचा
धरा.
पियुष शहापूरकर या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला आहे. धन्यवाद. लाजवाब खेळी पियुष शहापूरकरच्या माध्यमातून त्याला साथ दिली ती ओमकार मिस्त्री यांनी. लाजवाब. आपण या स्पर्धेबद्दल काय सांगाल? खेळाडू पूर्ण लाजलाय. आता मात्र एक बोलावं लागेल, मोठ मोठं गार केले गंमत मध्ये बोलावंच लागेल.
अरे त्याच्याबद्दल तरी बोल आम्हाला काहीतरी सांग.
याला म्हणतात आवड. धन्यवाद धन्यवाद पियुष शहापूरकर, आपण आपली बाईक घेऊन जायचे. धन्यवाद. खरोखर
पियुष थांब.
सर्व ग्रामस्थांनी या, सॉरी सर्व संघाने आणि बाईक राहू द्या बाजूला, राहू द्या.
आणि या स्पर्धेचा अंतिम विजेतेपद ज्याच्या नावावर या स्पर्धेचा भाग्यविधाता बाहुबली ठरतोय, रोख रक्कम पंचवीस हजार आणि भव्य दिव्य चषक. आणि या स्पर्धेचा अंतिम विजेता ठरतोय अर्थातच वादल खारीकवाडा संघ.
आणखी एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे. अर्थात हे पारितोषिक कुणबी समाज पप्प्या परब यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे, हे सुद्धा द्यायचंय. एक हजार रुपये द्या, हे पण द्या. पप्प्या परब यांच्याकडून एक हजार रुपये फायनल विजेत्या संघासाठी होतं आणि ते या ठिकाणी दिलेलं आहे. अभिनंदन या ठिकाणी आपण करूया. या स्पर्धेचा चॅम्पियन संघ राहतो, रोख रक्कम पंचवीस हजार रुपये आणि राजन भाई नार्वेकर यांच्याकडून हा चषक. अर्थात वादल खारीकवाडा संघाचा विजय असो. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मुरुड तालुक्यातला हा संघ चॅम्पियन राहतोय, या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मला बक्षिसाचा आनंद वाटतो, त्याच्याकडे गाडी नाही आणि त्याला गाडी भेटली.
आणि खरोखर सन्माननीय पिंट्या नार्वेकर साहेबांनी सांगितलं की आज मला खरा आनंद झाला की मी सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून बाईक ठेवली आणि ती त्या खेळाडूला मिळाली ज्याच्याकडे बाईक नाही आहे, त्याच खेळाडूला ही बाईक मिळालेली आहे. याच्यासारखा आनंद ज्यांच्याकडून पुरस्कार, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सन्माननीय पिंट्या नार्वेकर, एक राऊंड आता होणं गरजेचं आहे. प्रत्येकाने मोबाईलमध्ये टिपावा हा क्षण. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पियुष शहापूरकर कमालीचा संघर्ष लाजवाब केली आणि या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय पियुष नावाचं वादळ. लाजवाब. धन्यवाद सर्व आयोजकांचा आम्ही धन्यवाद मानतो. या स्पर्धेसाठी आम्हाला संधी दिली त्याबद्दल पुनश्च एकदा या आयोजकांचा धन्यवाद सर.
धन्यवाद. आणि आजच्या स्पर्धेचे जय हनुमान क्रीडा मंडळचे अध्यक्ष अर्थात अध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी आजचा खेळ संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कबड्डी. धन्यवाद.
रुपेश सर.